Nandgaon police ठाण्याच्या हद्दीतील दरेल फाट्यावर पहाटेच्या सुमारास काही समाजकंटक मालेगावच्या दिशेने निर्दयीपणे गायींना कोंबून वाहतूक करत होते. पीक क्रमांक MH 41G 2628 या वाहनात 8 गोवंश जनावरांना विनापरवाना कत्तलीच्या इराद्याने दोरीच्या सहाय्याने निर्दयीपणे बांधले होते. नांदगाव पोलीस स्टेशनचे निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मनोज वाघमारे आणि पोलीस अंमलदार नंदू चव्हाण यांच्यासह ग्रामस्थांनी पाठलाग करत जिहादी वाहनचालक अयाज खान सुलेमान खान यास जेरबंद केले. गुजरात राज्यातील बारठोली येथून जनावरांना भरून नाशिक जिल्ह्यातील मालेगावकडे नेले जात होते, हे पोलीस तपासात निष्पन्न झाले. या कारवाईत गोवंश प्रजातींच्या जनावरांना कत्तल होण्यापासून वाचवण्यात आलं. पकडलेल्या वाहन चालक आणि त्यांच्या साथीदारांविरुद्ध नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. एकूण मुद्देमाल 5,47,000 रुपये किमतीचा जप्त करण्यात आला आहे. गुन्हा रजिस्टर नंबर 404/2024 अंतर्गत भारतीय न्याय संहिता कलम 325, 281 तसेच प्राण्यांना निर्दयीपणे वागवण्यास प्रतिबंध अधिनियम 1960च्या 11AD आणि महापोलीस अधिनियम कलम 119 प्रमाणे तपास सुरू आहे. Bureau report, Sudarshan Marathi, Nandgaon.